हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज ना मी तुमच्याशी माझा सकाळचा सात ते दुपारी एकचा मी रुटीन तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि माझा इकडे बघा, छानपैकी मी सकाळीच ब्रेकफास्टला ना पोहे बनवणार आहे. आणि बाहेर ना खूप छान असा जोरदार पाऊस चालू आहे. म्हटलं आता चला गरमागरम छानपैकी असे पोहे बनवूया, कांदे पोहे. आणि इकडून मी कांदे पोहे बनवण्यासाठी कांदा आणि मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे घेतलेला आहे. आणि पहिल्यांदा ना मी कांदे पोहे बनवताना छानसे असे छोटे शेंगदाणे असतात ना, मी तळून तेलामध्ये तळून घेते आणि त्याच्यामुळे ना खूप छान टेस्ट येते बरं का पोह्याला. आणि तुम्ही पाहू शकताय मस्तपैकी इकडे आपले खरपूस शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आणि पाणी घेतलं एका भांड्यामध्ये आणि पोहे टाकून घ्यायचे आणि लगेच मग पोहे भिजले की नाही एका पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपले पोहे लगदा होणार नाहीत. खूप जर उशिरा ठेवलं ना असं लगदा बनतो. आणि सुट्टे सुट्टे असे करून पोहे ठेवायचे आणि पाच मिनटामध्ये ना आपले पोहे खूप छान आणि मऊ लुसलुशीत असे कांदे पोहे तयार होतात. तेल गरम झालं, जिरं मोहरी टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये ना कढीपत्ता, कोथिंबीर, मिरचीचे तुकडे आणि कांदाही टाकून घेतला. आणि खूप का सारा ना असा कांदा टाकायचा, म्हणजे त्याच्यामुळे ना आपले कांदे पोहे एकदम मऊ लुसलुशीत आणि खायलाही टेस्टी लागतात बरं का. आणि बाहेरचं वातावरण ना खरंच खूप थंडगार. आता ना तीन चार दिवस झाले ना खूप खूप असा पाऊस आहे आमच्या सोलापुरी ना, खरंच खूप छान वाटतं. आणि पाऊस पण आहे आणि खरंच भारी वाटतं बरं का. असं थंडगार हवेमध्ये असं गरमागरम ब्रेकफास्ट झालाच पाहिजे. आणि इकडे मी पोहे भिजले होते, तेही मी पोहे ॲड केले आणि शेंगदाणेही भाजले होते ना ते तेलामध्येच टाकून दिले नंतर. आणि तुम्ही पाहू शकताय आपल्या इथे ना पोहे रेडी झालेले आहेत. आणि खमंग असा ना गरमागरम पोहे खरंच खूप भारी लागतं. याच्याबरोबर ना आपण बारीक शेव किंवा फरसाण, वरून थोडंसं लिंबू पिळून खायचं, म्हणजे खूप भारी लागतं बरं का आणि खूप भन्नाट लागते. आणि कांदे पोहे ना आमच्या घरात तरी सर्वांना आवडतं. आणि मी तर सर्वांना बघा ब्रेकफास्ट दिलेला आहे पोहे खाण्यासाठी. एक ते बाबा तिकडे असते, इकडे शौर्यचे पप्पा म्हणजे अहो शौर्य, असं सगळे एकीकडे एकीकडे बसलेले आहेत. आणि कांदे पोहे खायचं झाले ना, नाश्ता खायचा झाला ना, आमच्या इथं ना चहा लागतोच. मग पहिल्यांदा चहा घेणार नाहीत, पण ब्रेकफास्ट झाला की चहा लागतोच. म्हणून मी इकडे ना वेल वेलची पावडर टाकून चहा बनवलेला आहे. आणि पाऊस असल्यामुळे ना खरंच चहा ना एक चार पाच वेळा तरी झाला असेल बघा सकाळपासून. म्हणजे पाऊस थंडगार वातावरण असेल तर आमच्या घरी ना चार पाच वेळा चहा होतो, नाहीतर फक्त दिवसातून दोनच वेळा होतो. आणि मी इकडे स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे माझी. आणि कणिक वगैरे मी छानशी मळून घेतली आणि चपात्या पण बनवायला घेतलेल्या आहेत. आणि आज ना जास्तीत जास्त स्वयंपाक बनवायचा नाही, कारण कोणाला जास्तीची भूक नव्हती आणि थोड्याशा चपात्या बनवायच्या होत्या. आणि रात्रीचे शिल्लक अशी चपाती भाकरी भाजी वगैरे शिल्लक होती आणि तुम्ही पाहू शकता इकडे मी चपात्या बनवायला घेतलेल्या आहेत. आणि आज भाजीलाही काही नव्हतं, मी वांग्याचं भरीत आणि बेसनची पोळी बनवणार आहे. आणि आपला जर स्वयंपाक थोडासा शिल्लक शिल्लक असेल ना, आपण थोडीशी म्हणजे चपाती बनवून एक दोन बेसन पोळी आणि एक वांगं भाजलं तरी पण ना खरंच खूप भारी लागतं आणि खूप छान लागतं. गरमागरम आणि बाहेरचं वातावरण थंडगार वातावरणामध्ये गरम गरम चपाती बेसन पोळी भरीत, आहा खरंच खूप भन्नाट लागतं बरं का. आणि तुम्ही पाहू शकता इकडे माझ्या सर्व असं चपात्या बनवून वगैरे झाल्या आणि मी इकडे ना वांगं घेतलेलं आहे भरीत करण्यासाठी आणि खूप छान असे ताजे फ्रेश वांगे आहेत आणि असे हिरवे काटेरी वांगे असले ना खरंच खूप लवकर आणि ब असं भाजले जातं. वरून तेल लावलं आणि तर म्हणजे तसंच शेगडीवर ठेवू नये, ते चांगलं नसते, पण मला माहिती आहे कधीतरी चालतं चला. आणि आज ना मी बेसनची पोळी बनवणार आहे. घरातलंच आपलं म्हणजे गिरण आहे आटा चक्की, त्याच्यातूनच मी बे डाळ दळून घेतलेलं आहे. बेसनचं पीठ विकत शक्यतो जास्त आणतच नाही आहे. आणि बेसन पीठ घेतलं दोन चमचा आणि ओवा हातावरती क्रश करून घेतला आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकून घेतलं चवीपुरतं. आणि मी याच्यामध्ये तिखट अजिबात वापरलेलं नाही, कारण शौर्य खाणार आहे म्हणून मी तिखटाचा इथं जास्तीचा वापर केलेला नाही. आणि थोडं थोडं पाणी टाकून ना मी इथं बे बेसनचं पीठ तयार करून घेते. आणि तुम्ही पाहू शकता एकदम जास्त असं घट्टही बेसन पीठ ठेवायचं नाही, एकदम असं पातळही बनवायचं नाही. तुम्ही पाहू शकता मी एका पेल्यामध्ये फुलपात्रामध्ये घेतलं आणि तवा गरम झाला ना तेल ओतून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता एकाच डायरेक्शनमधून पहिल्यांदा सावकाश असं पीठ सोडायचं, म्हणजे आपला बेसन पोळीना खरंच खूप भारी लागतात. काही भागामध्ये ह्याला बेसनचे चिलेही म्हणतात आणि आम्ही जास्त करून बेसन पोळीच म्हणतो. आणि तुम्ही पाहू शकता इकडं आपल्या बेसनचं पोळी तयार होते. आणि वरून एका चमच्याच्या साहाय्याने थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे खरपूस असं भाजून घ्यायचं बेसनची पोळी. आणि तुम्ही पाहू शकता एकदम असा अलगद आता बेसनची पोळी आपली उठलेली आहे. पैकी आपली इथे ना खरपूस अशी बेसनची पोळी तयार झालेली आहे. आणि मी आज ना तूप कडवणार आहे. आणि सकाळी सारखी लेट जाई करत होती कारण पाऊस झाल्यामुळे. आणि मी इकडे ना घरचंच लोणी आहे आणि साई आम्ही दररोज ना दूध तापवलेली साई असते ना त्याच्यावरची साई काढलेली आहे आणि एवढा लोणी तयार झालेला आहे तुम्ही पाहू शकताय. पंधरा दिवसातून किंवा एकदा आम्ही तूप कडवत असतो घरच्याच लोणीपासून. आणि लोणी मी दोन तीन वेळा असं मीठ टाकून धुवून घेते, कारण जेणेकरून ना म्हणजे ह्याला ना काळपटपणा किंवा असं वास येत नाही आहे, उग्रवास वगैरे, म्हणून आपण ना मीठ टाकून शक्यतो ना लोणी दोन तीन वेळा धुवून घ्यायचं. आणि खरंच लोणी कडवताना ना एक टिप सांगते तुम्हाला की ज्या दिवशी आपण लोणी काढतो ना त्या दिवशी केलं तरी पण चांगलंच आहे, पण दुसऱ्या तेव्हा आठ दिवसांनी केलं ना खरंच थोडासा स्मेल येतो आणि ते नकोसं वाटतं. आणि मी इकडे ना गॅसवरती लोणी कडवायला ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय छानपैकी आपली इथं ना लोणी कडव कडते. याच्यामध्ये लोणी कडवताना मी शक्यतो ना तुळशीचं पान किंवा विड्याचं पान वापरते. म्हणजे शेवटी ना आपण तडका देण्यासाठी म्हणजे मी किंवा लवंग, विड्याचं पान वगैरे वापरत असतो, पण आज काहीच नव्हतं. पण शक्यतो मी विड्याचं पान घातलं तरी पण मी तुळशीचं पान घालतेच. आणि एक चार पाच असे मी तुळशीची पानं आणलेत आणि खूप छान असा स्मेल येतो बरं का तुळशीच्या पाण्याचा. आणि आता पाऊस असल्यामुळे ना पाऊ बाहेर असं मातीचाही सुगंध खरंच खूप छान येतो आहे. आणि पहिला पाऊस झाला ना खरंच इतका भारी वाटतं ना आणि खरंच खूप खूप आनंद वाटतो आहे. आणि बाहेर पावसाची हजेरी चालूच आहे, पण आज लाईट आहे. सकाळी लाईट जा सारखी जा येत करत होती, म्हणून मी म्हणजे मिक्सरला लोणी फिरवताना मी शूट केलेलं नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता ऑलमोस्ट आपला ना इथं तूप बनत आहे. आणि मी इथे ना चार पाच अशी तुळशीची पानं आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे तूप चांगलं कडवलं जाईल. आणि लवंग टाकलं तरी पण चालतं, पण मी लवंग वापरलं नाही. ह्याच्यामध्ये एक वेलदोडे पण टाकायचे एक दोन. आणि तुम्ही पाहू शकता एकदम असा त्याचा कडकडाट आवाज येतो. आणि तुम थंड झाल्यानंतर खूप लवकर थंड होत नाही बरं का तूप, शक्यतो एक अर्धा तास तरी लागतो तुपाचं पातेलं थंड व्हायला. आणि आता बघा शौर्यला खायचं होतं आंबा आणि आपल्याच बागेतलं काय आंबा आहे आणि खूप छान आहेत, केशर आंबे आहेत बरं का. आणि एकच झाड आहे, खरंच खूप टेस्टी आहे. म्हणून इकडे ना आम्ही शौर्यला कट करून देत होते, त्याला जेवण कर म्हणलं पण तो जेवण केला नाही आहे. म्हणून मी शौर्य आम्ही दोघं आणि बाबाही आम्ही सगळं तिघं मिळून ना आंबे खायला बसलेलो आहोत. आणि तुम्ही पाहू शकता बघा एवढे केशर आंबे निघलेले आहेत आणि किती छान आहे बघा कलर, मस्त. आज ना मी तुमच्याशी सकाळी सात ते एकचा हा रुटीन शेअर करणार आहे. आणि बघा इकडे ना आंबे वगैरे पिकू घालायचे होते, तेही झाले म्हणजे काढलेले आहेत पिकलेले सर्व. आणि तुम्ही पाहू शकताय बघा थंड झाल्यानंतर आपलं तूप किती छान दिसतोय. आणि जास्त असं पातेल्यालाही चिटकलं नाही, कारण सतत असं आपण चमच्याने ढवळलं ना अजिबात पातेल्याला चिटक नाही. आणि थंड झाल्यानंतर मी डेली यूजसाठी ना अशा एका किटलीमध्ये आम्ही काढून घेत असतो, पण शक्यतो काचेच्या भरणी स्टीलच्या म्हणजे पा डब्यात पण ठेवलं तरीही चालतं. आणि जेवढं लागतं तेवढं आम्ही वरी ठेवून देतो आणि जे जास्तीचं असेल ना ते फ्रीजमध्ये ठेवतो. आणि खरंच खूप छान असा वास येतो बरं का तूप कडवताना. आणि तुम्ही पाहू शकता मी पातेल्यात अजून थोडंसं नितळण म्हणून मी पातेलं अजून गॅसवरती असं ठेवलेलं आहे. मग एवढं असं तूप निघलेलं आहे, हा मस्त. आणि मी तूप कडवलेलं कसं आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. एका दादाची कमेंट होती की ताई तूप कडवायचं व्हिडिओ अपलोड करा, म्हणून मी त्या दादांसाठी हा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता बघा तूप मस्त झालेलं आहे.
आता ना स्वयंपाकाच्या स्वयंपाकामध्ये ना भेंडी बनवायची आहे.
आणि आज भाजीलाही काही नव्हतं म्हणून मी इकडे ना भेंडी आणलेली आहे.
भरली भेंडी छानपैकी धुतली आहे. असं पावसामुळे भेंडी चिखल आहे.
सर्वांना घरात भेंडी आवडते, भरली भेंडी वगैरे करायची होती.
असं धूळ पण होती म्हणून म्हटलं भेंडी डायरेक्ट अशी फॅनच्या खाली ना सुकायला ठेवलेलं आहे.
आता कसं पावसात ना भाज्या सगळ्या अशा चिखल आणि असं धूळ धूळ असते, म्हणून मी भाज्या शक्यतो धुवून आणि अशी फॅनखाली ना वाळू घालते, म्हणजे जेणेकरून ना म्हणजे स्वच्छता होईल आणि भाजी करताना आपल्याला त्रास होणार नाही.
आणि आता कट करून मी आता छानशा पद्धतीने घेतलेलं आहे.
आज आलेत आमच्या नंदुबाई, बघा छानपैकी अशा त्यांच्या गप्पा चाललेल्या आहेत, बहीण भावाच्या गप्पा चाललेल्या आहेत. आणि त्यांच्या गप्पा होईपर्यंत इकडे स्वयंपाकाची तयारी झाली माझी. भरली भेंडी बनवलेली आहे, छानपैकी अशी भरली भेंडी बनवलेली आहे. आणि कैऱ्याही होत्या झाडातल्या, तेही तोडून घेतल्या, कारण पिकू घालायच्या होत्या. हा शेवटच्या कैऱ्या आहेत आपल्याच झाडातल्या. एवढं झालं की नाही झालं मग आपला आंब्याचं सीझन झालेलं आहे म्हणून समजायचं. या अजून एका बॉक्समध्ये ना आहो आलं इथं, मग तिला त्यांना मी पिकू घातलेलं आवडलं नाही म्हणून परत त्यांनी आले बरं का. आई आंबे पिकवण्यासाठी खूप छान पिकतात बरं का. अशा बॉक्समध्ये ठेवून ना असं साईडनं चगाळ, वरून अशा कैऱ्या, परत वरून असं चगाळ ठेवून ना खरंच खूप भारी पिकतात आपले ह्या कैऱ्या ना. खरंच ह्या शेवटच्या आहेत, खूप मस्त. आणि सर्वांना आम्ही अजूनपर्यंत तरी विकत आणले नाही बरं का आंबे वगैरे. आणि आजचा माझा रुटीन तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.